स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो तुमचं आपल्या इझी मॅथ्स इन मराठी या यूट्यूब चॅनलवर. आपण स्पर्धा परीक्षेसाठी आवश्यक घटकापैकी संख्या पद्धती हा घटक पाहतोय आणि त्यातील उपघटक नैसर्गिक संख्या आणि त्यावर आधारित उदाहरणं समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. नैसर्गिक संख्या या घटकावर स्पर्धा परीक्षेमध्ये विचारल्या जाणाऱ्या प्रश्नापैकी दोन संख्यांच्या दरम्यान येणाऱ्या संख्यांची बेरीज या प्रकारची काही उदाहरणं असतात. अगदी पाचवीच्या स्कॉलरशिप पासून, नवोदयपासून ते पोलीस भरती किंवा MPSCच्या परीक्षेपर्यंत सुद्धा अशी उदाहरणं असतात. आणि मग अशी बेसिक उदाहरणं समजून घेण्यासाठी आपण एक नमुना उदाहरण समोर घेतलं आहे. 12 ते 34 पर्यंतच्या संख्यांची बेरीज किती? इथं जरी संख्या छोट्या असल्या तरी मोठ्या संख्यांच्या दरम्यानची संख्या काढत असताना सुद्धा याच पद्धतीने आपण विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर काढू शकतो. या प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी काल आपण कालच्या व्हिडिओत पाहिल्याप्रमाणे पहिली संख्या अधिक शेवटची संख्या गुणिले संख्यांची एकूण संख्या भागिले 2 याच पद्धतीने याही प्रश्नाचं उत्तर काढणार आहोत. आता इथं पहिली संख्या आहे 12, दुसरी संख्या आहे 34. पहिली संख्या अधिक शेवटची संख्या गुणिले संख्यांची एकूण संख्या. आता संख्यांची एकूण संख्या कशी काढायची त्यासाठी दोन पद्धती आहेत. दिलेल्या संख्येतील मोठी संख्या वजा छोटी संख्या अधिक 1 23, किंवा हे पद्धत सोडून आपल्याकडे दिलेल्या संख्यांच्या दरम्यानची संख्या काढण्यासाठी एक पद्धत आहे. समजा ह्या संख्या 1 पासून सुरू झालेल्या आहेत आणि त्या 34 पर्यंत आल्यात, म्हणजेच 34 संख्या आहेत. परंतु या उदाहरणामध्ये आपल्याला 12 पासून संख्या सुरू झाल्या, म्हणजे 1 पासून ते 11 पर्यंतच्या एकूण 11 संख्या वगळल्या, म्हणजेच 34 वजा 11 बरोबर 23 संख्या 12 ते 34च्या दरम्यान आहेत. आणि म्हणून गुणिले एकूण संख्यांची संख्या केलं आणि भागिले 2 केलं तर उत्तर आपल्याला असं येणार आहे 2 आणि 4 6, 3 आणि 1 4 गुणिले 23 भागिले 2, बेक बे बे दोन्ही 4, बे त्रिक 6, 23 गुणिले 23. जर आपले वर्ग पाठ असतील तर आपण पटकन उत्तरापर्यंत जातोय, किंवा वर्ग पाठ नसतील तर आपण गुणाकार करतो. 23 गुणिले 23, 23 त्रिक 69 हातचे गेले 6, 9 राहिले, 23 दुणे 46 आणि 6 52, 529 या पद्धतीचे उत्तर आते. पर्याय क्रमांक 2 हा या ठिकाणी योग्य पर्यायाचा क्रमांक आहे. त्याच प्रकारचं त्याच नमुन्याचं दुसरं उदाहरण आपण पाहणार आहोत. 22 ते 74 पर्यंतच्या संख्यांची बेरीज किती. आता यासाठी सुद्धा आपल्याला काय माहित पाहिजे, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या गुणुले 22 व 74च्या दरम्यान येणाऱ्या संख्यांची संख्या छेद 2. आता 22 ते 74 पर्यंतच्या एकूण संख्या किती आहेत हे काढण्यासाठी आपल्याला दोन पद्धती माहित आहेत किंवा दोन पद्धती आपण पाहिल्या आहेत. मोठ्या संख्येतून छोटी संख्या वजा करा, 4 मधून 2 गेले 2 उरलं, 7 मधून 2 गेलं 5 उरलं आणि अधिक 1 केलं म्हणजे संख्या आल्या 53. ही एक पद्धत आहे दरम्यानच्या संख्या काढण्याची. किंवा संख्या कुठून सुरू झाली 22 पासून, म्हणजे 22च्या आधीची संख्या कोणती आहे 21, ती मोठ्या संख्येतून वजा केली तरी पण उत्तर येत आहे 53. म्हणजे 22 ते 74च्या दरम्यानच्या संख्या ज्या आहेत त्या आहेत 53. आता या दोन्हीची बेरीज 96 गुणुले 53 भागिले 2, बेक बे बेचोक 8, हातच्या गेला 1, बे आठी 16, 48 गुणुले 53. 48 गुणिले 53 हा गुणाकार करून किंवा 53 गुणिले 48 हा गुणाकार करून आपण उत्तर काढू शकतो. आता हे उत्तर काढत असताना आपण परत थोडंसं वेळेचं मॅनेजमेंट करू शकतोय. 8 त्रिक 24 म्हणजे एक एक स्थानी 4 अंक येणार जर पर्याय आहे असेल तर तोच पर्याय आहे असा आपण अंदाज करू शकतो, वेळ वाचू शकतो. बघूया इथे एक स्थानी 4 असणार पर्याय आपल्याकडे एकच आहे, तोच पर्याय येतोय का. जर अशा पद्धतीने आपण वेळ वाचवत गेलो तर एखाद्या अवघड गणितासाठी आपला वेळ आपण वापरू शकतो. 8 त्रिक 24, 4 आहे 10 गेले 2, 8 पंचे 40 आणि 2 42, 4 त्रिकोण 12 चे गेले 1, 5 चौक 20 आणि 1 21, यांची बेरीज केली 4 4 5 5, 2544 उत्तर आलं. आणि आपण मग अंदाज केला होता ते पण उत्तर होतं 2544. म्हणजे आपण हळूहळू हळू आपल्या गणित समजून घेण्याच्या प्रोसेस केल्या, कन्सेप्ट समजून घेतले तर टाइम मॅनेजमेंट होऊ शकतो स्पर्धा परीक्षेमध्ये. आणि स्पर्धा परीक्षेमध्ये इतरांपेक्षा पुढे राहायचं असेल तर अभ्यासाबरोबर परीक्षेत पेपरच्या वेळेमध्ये टाइम मॅनेजमेंट करता येणं खूप आवश्यक आहे. अशा पद्धतीच्या काही ट्रिक्स वापरून आपण टाइम मॅनेजमेंट करू शकतो. आणि या प्रश्नाचा योग्य पर्यायाचा क्रमांक आहे 2. धन्यवाद मित्रांनो.